रस्ता क्रॉस करू नका. आपले वस्तू सांभाळा. आपल्याला काही अडचण आली तर पोलिसांना विचारा. माऊली, रामकृष्ण हरी. ज्याला हात येतो त्याने फक्त हात वर करायचे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पुढे चालत राहा. वा, वा, वा. मंगळवेढा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय शंभू, जय महाकाल. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. आपल्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. आज माझं भाग्य आहे की आपल्या सर्वांचं दर्शन मला इथून होतं. वर्षातून एकच दोन दिवस असे आहेत, आपल्या सर्वांचं मला दर्शन घ्यायला मिळतं. मी भाग्यवान आहे. आपण नामस्मरण चालू ठेवा. रामकृष्ण हरी. आपल्याला काही अडचण आली तर कृपया पोलिसांना विचारा, ते आपल्याला होईल तेवढी मदत करतील.
जे खरोखर वारीला पायवारी झाले त्यांनी नामस्मरण करताना हात वर करायचे. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, आलेल्या सर्व वारकऱ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी आपल्या मुलाबाळांना आणलं त्या माता पित्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आपल्या मुलांना आपले आई वडील संस्कार लावू शकतात, त्यामुळे या वारीला ज्यांनी आपल्या मुलाबाळांना आणलं त्या माता पित्यांचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी. चला साईला तर मनापासून खूप खूप धन्यवाद. माऊली रामकृष्ण हरी, जय शंभू. सगळ्यांनी हात वर करायचे. नमः पार्वती पते हर हर ओम नमः शिवाय.
महादेव. ओम नमः
जय श्री महाकाल.
श्री महाकाल.
बोला हर हर भगवान की हर हर भगवान की वा रामकृष्ण हरी.
जय. जय.
दिंडी क्रमांक 10 संत रामकृष्ण हरी. बहुतेक बसने आले दिसते दिंडी, बसने आलेली हात वर नाही केले. हात वर रामकृष्ण हरी.
राम.
आपण आपल्या मायबापाच्या दर्शनाला आला, लवकरच आपल्या मायबापाचा आपण माहेरी आलो ना, त्यामुळे मुलीला माहेरी आलो तिचा आनंद होतो. तसं आपल्या आपण माहेरी आलो, आपण लवकरच आपल्या पांडुरंगाचं दर्शन होईल. त्यामुळे नामस्मरण चालू ठेवायचे. ज्याला हात
रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
लिंबू सरबत, लिंबू सरबत, लिंबू सरबत.
हा. नमक.
नमक चाहिए नमक.
नमक काय नमक.
और ये देखो विठू माऊली पीछे से आणि या साईडला
घाटा मारी.
घाटा मारिंग, उधर डाल करिंग. रामकृष्ण हरी सर्वांना.
याला सांगते बाहेर
आजचा पंढरपूर मधला दिवस तिसरा आणि आज आहे आषाढी एकादशी. त्यानिमित्त आता आम्ही डान्स करून दाखवणार आहोत, तुम्ही बघा. आता पाहू शकताय मंडळी, हे बघा डान्स करायचा म्हणून लिंबू सरबत एनर्जी ड्रिंक बनवलेला आहे. एनर्जी ड्रिंक हे बघा सर्वांसाठी. आता आपण देऊया, मग त्यांना स्फूर्ती येईल अजून डान्स करण्यासाठी.
ग्लास पाहिजे सगळ्यांनी वरून प्यायचं.
सर्वांना आता डान्स करायचा आहे, त्याच्यामुळे इकडे पाहू शकता तुम्ही लिंबू सरबत वाटप चालू आहे.
कुणाला चढली? कुणाला चढली तर आमची जिम्मेदारी नाही हा, तुम्हाला देतो आम्ही.
एनर्जी ड्रिंक, एनर्जी ड्रिंक दिलेला आहे, एनर्जी ड्रिंक सर्वांना. एनर्जी ड्रिंक आहे, नाचाचा आहे तुम्हाला, नाचाचा आहे आता. एनर्जी ड्रिंक आहे ती.
तुमचा मोबाईल नीट पकडा बस.
आम्ही एकदम बरोबर पकडलाय.
हे आहे का? हा, म्हणजे गावठी आहे ती. हा.
गावठी बॅग.
गावठी गावठी आहे.
काय झालं? होय. उपवास आहे, लिंबू सरबत चालेल ना?
चालते चालते.
बारीक ताना मुझे भुलाना, बारीक ताना मुझे भुलाना, आंब्याची डाली तुझ्या खिलौना वाली, उसमें तारे नजारे वै क्या बात हो गई.
पंढरीनाथ महाराज की जय. डोकरी डोकरी नाच. मधील जावा मधील गेली सगळी तोंड दिसली. जा जा मधी जा जा. नाचतोय तर नाच जा.
शंकर पार्वती शंकर पार्वती.
वनी जाऊनी तापी बैसली, वनी जाऊनी तापी बैसली,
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 तापी बैसुनी नारळ फोडीला, तापी बैसुनी नारळ फोडीला,
तापी बैसुनी नारळ फोडीला, तापी बैसुनी नारळ फोडीला,
पोरीला, तापी बैसुनी नारळ फोडीला,
तापी बैसुनी नारळ फोडीला, तापी बैसुनी. गणदेवाचा उंदीर झाला, गणदेवाचा उंदीर झाला,
घोडा घोडा घोडा, गणदेवाचा उंदीर घोडा,
गणदेवाचा उंदीर घोडा, गणदेवाचा उंदीर घोडा.
ते गणाचा पायी घसरला, ते गणाचा पायी घसरला,
ते गणाचा पायी घसरला, ते गणाचा पायी घसरला.
ते गण
तीन काट्यांचं, काट्यांचं रिंगण भारी ग. तीन काट्यांचं, काट्यांचं रिंगण भारी ग. तीन काट्यांचं, काट्यांचं रिंगण भारी ग. या ग मुंबईच्या, मुंबईच्या निर्मला ताई ग, या ग मुंबईच्या, मुंबईच्या निर्मला ताई ग. या ग मुंबईच्या, मुंबईच्या निर्मला ताई ग, या ग मुंबईच्या, मुंबईच्या निर्मला ताई ग. या ग मुंबईच्या, मुंबईच्या निर्मला ताई ग, या ग मुंबईच्या. दरीला, दरीला पाट, मुंबई पाठशालेचा, त्याने संग धरिला, धरिला मुंबई पाठशालेचा. त्याने संग धरिला, धरिला मुंबई पाठशालेचा, त्याने संग धरिला, धरिला मुंबई पाठशालेचा. त्याने संग धरिला, धरिला मुंबई पाठशालेचा, त्याने संग धरिला, धरिला मुंबई पाठशालेचा. त्याने संग धरिला, धरिला मुंबई पाठशालेचा, त्याने संग धरिला, धरिला मुंबई पाठशालेचा. तीन काट्यांचं, काट्यांचं रिंगण भारी, तीन काट्यांचं, काट्यांचं रिंगण भारी.
हे मी पण चालून खेळा जातो का खेळतो चालून.
एक वेणी साकुली.
टालिया टालिया.
माझ्याशी दर दादाला बायको मिळत नाही, दादाला बायको मिळाली, पण खावाला शिकली, पुरावा चुकायला शिकली. कपालाचा गेला, पोरी आल्या उठून, पोरी आल्या नटून. याने, रामाले. आटलं ते कसा? एवढी मोठी काकडी.
आला, आला. ये कोंबडा. तुझा कोंबडा आहे. पाया मांडली करून घेतो ना कोंबडा. मी ना आईला सांगतो, आजी बोलली की तुला ऐका.
आम्हाला नाही सापडला असा काहीतरी आहे.
मामाचं पत्र हरवलं.
भागो भागो भागो.
हा, एकदम स्वतंत्र लपव बरं. हा.
परत.
मामाचं पत्र हरवलं.
मला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
थांब रे.
मामाचं पत्र हरवलं.
डोक्यांचा खेळ मस्त ना.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं
त्या वाकले ना.
पला पला.
जरा एक राऊंड मारा लगेच बसा. एक राऊंड मारा ना जरा, लगेच बसायचं नाही. दाखवायचं नसतं. लगेच तुम्ही लगेच टाकता. दोन फेऱ्या तरी मारा. नाही येणार. नाही, नाही.
दोन तीन फेऱ्या धावडवला आता.
ते
लागेल, लागेल, बस. जास्त मारू नका.
लागते आता बारीक तोंड लागेल.
मामाचं पत्र हरवलं ते मला
असं.
माझे तुझी व पापड पापड प्रेमाचा नवरा माझे वटीन आवला. नवरीचा नवरा बावला.
तर चला मंडळी, जेवण वगैरे झालेलं आहे. आता दुपारचे 2 वाजतील. तर आता ट्राय करतो पुन्हा एकदा आपल्या मुखदर्शनाची लाईन आता कुठे नाही काय माहीत नाही. मागचे 2 वर्ष झाले आपल्या इथूनच जायची, रूमच्या खालूनच. यावर्षी लाईन चेंज झालेली आहे. आणि आज आषाढी एकादशी, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी बघूया भेटते का आपल्याला दर्शन. तर मी आणि मामा चाललोय. तर मोबाईल वगैरे सर्व अलाउड नाही म्हणून इकडेच ठेवून जाणार. आता बघूया दर्शन होते की नाही ते आता जाऊन आल्यावरच समजेल. तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू राहा, पालख्या तुम्हाला दिसतील त्या बघत राहा तोपर्यंत. चला.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली.
माऊली.
होय आजी.
शांती शांती शांती.
एक दोन देऊ दोन.